आणि आता सविस्तर वृत्त. खासदार नवनीत राणा यांचा आणखीन एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. मोदीजींची हवा अजूनही आहे, या फुग्यात राहू नका, कारण दोन हजार एकोणवीसमध्ये मोदीजींची हवा होती तरीही माझ्यासारखा अपक्ष खासदार निवडून आला, अशा शब्दात नवनीत राणा यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीत सतर्कतेनं काम करण्याचं आवाहन केलं आहे. मात्र या वक्तव्याला विरोधकांनी चांगलीच हवा दिल्याचं अमरावती मतदारसंघात चित्र आहे.
हे इलेक्शन आपल्याला ग्राम पंचायत सारखे लढा लागते. त्याच्यापेक्षा भारी पद्धतीने की बाराचे आठ पर्यंत आपला जेवढा मतदान आहे ते सगळं बूथवर गेलं पाहिजे आणि सगळं मतदान झालं पाहिजे, त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. जर कोणी फुग्यात राहत असाल की मोदीजीची हवा आहे तर गोष्टी लक्षात ठेवा, दोन हजार एकोणीस मध्ये एक निर्दलीय, एक इंडिपेंडंट खासदार निवडून आली होती. एवढी मोठी यंत्रणा असूनही सुद्धा एक निर्दलीय व्यक्ती या जिल्ह्यामध्ये झेंडा काढून गेली होती. तर त्या फुग्यात कोणताही कार्यकर्ता राहू नाही की मोदीजींची हवा आहे म्हणून आपण सहज सहज निवडून निवडून येऊ.